पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप परिसरात झालेल्या भीषण अपघातात एका पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीनं अवघ्या एक दिवसापूर्वीच आपला वाढदिवस साजरा केला होता. या अपघातानं परिसरात शोककळा पसरली आहे. शिरोली हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या बाजारकट्ट्याजवळ मंगळवारी संध्याकाळी झालेल्या अपघातात 41 वर्षीय अनंत नामदेव दरेकर या पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे अनंत दरेकर यांनी एक दिवसापूर्वीच आपला वाढदिवस आनंदात साजरा केला होता. मात्र दुसऱ्याच दिवशी काळानं त्यांना हिरावून घेतलं. सायंकाळी 6:30च्या सुमाराला ते रस्ता ओलांडत असताना पुण्याहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीची त्यांना भीषण धडक बसली. धडक इतकी जोरदार होती की ट्रॉलीची चाकं त्यांच्या छातीवरून गेली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची बातमी समजताच त्यांची बहीण आणि मित्र घटनास्थळी पोहोचले. भावनांनी भरून आलेलं वातावरण, बहिणीचा हंबरडा आणि मित्रांच्या डोळ्यातले अश्रू हे दृश्य पाहून सर्वांचे डोळे पाणावले. शिरोली पोलिसांनी या घटनेची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे.